मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील मंदिरांना टार्गेट करून चोरी करणाऱ्या दोन कुख्यात चोरांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुद्देमालासह ताब्यात घेतले आहे. दर्यापूर व वाशिम येथील मंदिराच्या दानपेटी फोडून चोरीचा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने उलगडा केला. गांधी चौकातील श्वेतांबर जैन मंदिरातील दानपेटी 25 जून रोजी मध्यरात्री फोडून दोन अज्ञात चोरट्यांनी जवळपास 20,000 रुपयांचा दानपेटीतील ऐवज लंपास केला होता. दरम्यान शनिवारी 29 जून रोजी मध्यरात्री दर्यापूर येथील मंदिरामध्ये चोरीच्या तीन घटना उघडकीस आल्या होत्या. मित्रांनो, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या निर्देशावरून गुन्हे शाखेचे विशेष पथक शोधकामी रवाना झाले होते. दरम्यान 1 जुलै रोजी मंदिर चोरी प्रकरणातील संशयित आरोपी सूरज ठाकूर आणि त्याचा साथीदार सुलतान शेख मोटरसायकलने मूर्तिजापूर हद्दीत फिरत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. सदरच्या माहितीवरून सापळा रचून मूर्तिजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पोस्ट ऑफिस जवळ त्या दोघांना लाल रंगाच्या दुचाकीसह ताब्यात घेतले. यातील एकाचे नाव सूरज नवलसिंग ठाकूर तर दुसऱ्याचे नाव सुलतान शेख रशीद शेख असे आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.